आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्ला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935. ना FIR ना अटक, फैसला ऑन the spot हा चित्रपटातील डायलॉग थेट वास्तवात उतरल्याचा अनुभव पाथर्डीकरांना सोमवारी दुपारी आलाय. परिविक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी आपल्या विशेष पथकासह शहरामध्ये उतरून कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर धडाकेबाज कारवाई केली. नाईक चौक, कोरडगाव चौक, जुना बसस्टँड परिसर, शेवगाव रोड या प्रमुख भागामध्ये त्यांनी थेट कारवाई करत वाहतुकीतील बेशिस्तपणा, अवैध व्यवसाय आणि कायद्याला हरताळ फासणाऱ्यांना चोख प्रत्युत्तर दिलंय. चारचाकी वाहनांवरील काळ्या काचा काढून त्या चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. तर काही गाड्या नंबर प्लेटशिवाय आढळल्यामुळे त्यांच्यावरही कठोर दंड ठोठावला गेला. मोठ्या आवाजाचे सायलेन्सर लावलेल्या बुलेट चालकांचीही झाडाझडती घेतली गेली. त्याला ते सायलेन्सर काढायला लावलेत. तर लॉजिंगच्या नावाखाली सुरू असलेल्या अवैध धंद्यांवरही खाडे यांच्या पथकानं कारवाई करत तपासणी केली. कारवाई दरम्यान फैसला ऑन the spot या धर्तीवर त्वरित निर्णय घेत त्याची अंमलबजावणी करण्यात आली आहे. खाडेंच्या या धडक कारवाईनं अवैध व्यवसाय करणाऱ्यांमध्ये आणि बेशिस्त वाहनचालकांमध्ये चांगलीच धास्ती निर्माण झाली. पाथर्डीकर नागरिकांनी मात्र या कारवाईचं खुल्या दिलानं स्वागत केलंय. या कारवाईमुळे शहरात कायदा सुव्यवस्थेचा धाक निर्माण झालाय. अनेक नागरिकांनी स्वतःहून नियमांचं पालन सुरू केलंय. तर हातगाडीवाले आणि रस्त्यावर व्यवसाय करणारे विक्रेतेही अधिक शिस्तबद्ध झाले आहेत. माजी नगरसेविका मंगल कोकाटे यांनी संतोष खाडे यांचा गुलाब पुष्प आणि शाल देऊन सत्कार केलाय. या कारवाईमुळे टवाळखोर आणि उपद्रवी मुलांवर आळा बसलाय. शाळा कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली सुरक्षिततेची जाणीव व्यक्त करू लागल्यात. खाडे यांची कारवाई म्हणजे फक्त कायदा मोडणाऱ्यांवरील दणका नाही, तर सामान्य जनतेसाठी दिलासा देणारं एक ठोस पाऊल आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. तर या कारवाईचं कौतुक खुद्द आमदार मोनिका राजळे यांनी जाहीर सभेतून केलंय. संतोष खाडे आणि त्यांच्या पथकाचं त्यांनी अभिनंदन केलंय. खाडे रस्त्यावर उतरून कारवाई करत होते त्यावेळी त्यांची सिंघम कारवाई पाहण्यासाठी शेकडो सर्वसामान्य नागरिक त्यांच्या पथकामागे गर्दी करू लागले होते. दरम्यान परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली एका दिवसात सलग 3 ठिकाणी केलेल्या धडक छाप्यांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. एडके कॉलनीत 2 व्यक्तींकडून 4,65,000ची अवैधरित्या पाठवलेली विदेशी दारू, तर वसंतराव नाईक पुतळ्यामागे असलेल्या रॉयल स्टार पान टपरीवरून 2 धारदार कोयते आणि मावा तयार करण्याचं मशीन, तसेच याआधीच्या मावा अड्ड्यावरून फरार झालेल्या आरोपीलाही ताब्यात घेतलं गेलंय.
या तिहेरी कारवाईमुळे पाथर्डीतील अवैध धंदे करणाऱ्या टोळ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. खाडे यांच्या अचूक नियोजन आणि गुप्ततेत पार पडलेल्या या मोहिमेचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
मी परिविक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं पाथर्डी शहरामध्ये कारवाई केली असता आम्हाला एका इसमाच्या राहत्या घरी बंद घरामध्ये विदेशी दारू साठा मिळून आला. त्याच्यामध्ये एकूण आम्हाला 4,62,420 रुपयाचा दारू साठा मिळून आलेला आहे, तो आम्ही जप्त केलेला आहे. इसम नामे काल्या उर्फ तोफिक निजाम शेख, राहणार जुने पंचायत समिती रोड पाथर्डी. तसेच आरोपी नंबर 2 अल्ताफ रशीद शेख, वय 22, राहणार इंदिरानगर पाथर्डी. या दोन आरोपींना ताब्यात घेत आम्ही विदेशी दारूसाठा जप्त केलेला आहे. तसेच याच इस्मांचं रॉयल पान शॉप बस स्टँड जवळ पाथर्डी इथे पान स्टॉल होतं, त्या ठिकाणी आम्हाला दोन हत्यारे म्हणजे दोन कोयते मिळून आलेले आहेत आणि त्यामुळं तिथेही त्या टपरीमध्ये आरोपी रंगनाथ दिलीप गायकवाड तसेच आरोपी ईशान हरुण शेख या दोन आरोपींनाही आम्ही बेकायदेशीर हत्यारे बाळगल्याबद्दल ताब्यात घेतलेला आहे. तसंच तिसरा एक गुन्हा दाखल झालेला आहे की जो हा तोफिक निजाम शेख आहे याच्या राहत्या घरी एक मावा बनवणारी मशीन तसेच तयार मावा मिळून आलेला आहे. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना ताब्यात घेत एकूण 4 आरोपी तसेच एकूण मुद्देमाल 4,92,420 रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेत पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. तसेच मागील एका गुन्ह्यामध्ये दाखल असलेल्या माव्याच्या कारवाईमध्ये दाखल असलेला एक फरार आरोपी सुनील नाथा शिंदे यालाही आमच्या पथकानं आज ताब्यात घेतलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाने तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई पाथर्डी शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये यापुढेही चालू राहील.
या पथकात पोलीस कर्मचारी राजेंद्र वाघ, शकील शेख, शंकर चौधरी, दिगंबर कारखेले, दिनेश मोरे, उमेश खेडकर, सुनील पवार, अजय साठे, मल्लिकार्जुन बनकर, अमोल कांबळे, अक्षय भोसले, सुनील दिघे, जालिंदर दहिफळे, विजय ढाकणे, दीपक जाधव आणि चालक बाळासाहेब जाधव यांचा समावेश होता. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी.
आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक. श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company, Sangamner. Proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.